35 ते 40 पदार्थ एका स्टॉलला तुम्हाला उपलब्ध आहेत.
स्पेशालिटीमध्ये नॉर्मली तिसरा मसाला आहे, भरलेल्या माकल्या आहेत.
सुरमई फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे.
आमच्याकडे मटणाचा खिमा आहे, करंदी आहे.
एवढा मोठा लॉबस्टर आपल्याला फक्त युट्यूब मध्येच आपण बघतो.
भाकरी आहे, कोलंबीची बिर्याणी.
कोलबीचे मोमोज, तांदळाची भाकरी, वडे, कोलबी, चिकन नगेट्स.
मित्रांनो, मी आता आहे बोरिवलीच्या वजिरा नाक्यामध्ये. तर वजिरा नाक्यामध्ये इथे sea food festival चालू आहे आणि हा sea food festival 26, 27, 28 3 दिवस आहे. आज 26 तारीख आहे आणि हा sea food festival संध्याकाळचा 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत असतो. चला तर बघूया. मित्रांनो, हा वजिरा नाका आहे आणि हे वजिरा नाक्याचं हे व्हेज स्ट्रीट रेस्टॉरंट आहे. इथून थोडं पुढे गेल्यावरती हा वजिरा नाक्याचा sea food festival चालू आहे. चला तर आता आपण बघूया. तर हा सी फूड फेस्टिवलचा तुम्ही प्रवेशद्वार बघू शकता. Vazira Koli Food Festival आई जिवदानी मित्रमंडळ यांनी ऑर्गनाईज केलेला आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन बघत आहोत कुठले कुठले स्टॉल आहे. तर मित्रांनो, जसं मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे ब्लॉगमध्ये मी जसं दाखवतो तुम्हाला की सुरुवातीला मी तुम्हाला एक कंप्लीट वॉक थ्रू टूर असतो, तर मी हा तुम्हाला कंप्लीट म्हणजे कुठले कुठले स्टॉल्स आहेत त्याचं हे दाखवत आहे. हे वजिरा कोळी समाज ट्रस्ट होळी मैदान आई एकविरा देवी हे मंदिर आहे. चला आपण दर्शन घेऊया.
स्टॉल क्रमांक 3 Mumbaikar sea food corner. Stall क्रमांक 4 brothers kitchen sea food. Stall क्रमांक 5 मासोळी आणि त्या स्टॉलला एक टॅगलाईन चांगली लिहिलेली आहे, आठवण घरची चव आपुलकीची. जबरदस्त अशी टॅगलाईन लिहिलेली आहे. त्यानंतर आहे स्टॉल क्रमांक 6 आई जीवदानी सी फूड. म्हणजे या मंडळाचे जे आयोजक आहेत त्यांचाच हा आयोजकांचा स्टॉल आहे. स्टॉल क्रमांक 7 आहे मुंबईचा कोळी राजा, मुंबईचा कोळी राजा. त्यानंतर स्टॉल क्रमांक 8 आहे गौराई माऊली. अशा पद्धतीने या ठिकाणी जवळजवळ सी फूड फेस्टिवल मध्ये 8 कोळी फूडचे स्टॉल लागलेले आहेत आणि या ठिकाणी प्रत्येक स्टॉलवर आपल्याला जवळजवळ कोळी फूड जवळजवळ 35 ते 40 पदार्थ कोळी पद्धतीच्या चवीचे, कोळी पद्धतीने बनवलेले ऑथेंटिक असे 35 ते 40 पदार्थ एका स्टॉलला तुम्हाला उपलब्ध आहेत. तर खवय्यांना विनंती आहे की आपण सर्व स्टॉलवर फिरून आपल्याला जे काही आवडतंय या सगळ्या गोष्टींचा आस्वाद घ्यायचा आहे आणि आस्वाद घेतल्यानंतर या ठिकाणी मंडळाने आपल्या व्यासपीठाच्या उजव्या बाजूला एक सेल्फी पॉइंट बनवलेला आहे. या सेल्फी पॉइंटवर येऊन आपला स्वतःचा एक फोटो घ्यायचा आहे आणि या ठिकाणची आठवण म्हणून आपल्या घरी न्यायची आहे. धन्यवाद.
इथे हा आई एकविरा कॅटरर्सचा स्टॉल क्रमांक 1 आहे आणि इथे तुम्ही बघू शकता हे सगळे असे पदार्थ आहेत.
40 आहेत.
आपण स्टॉल क्रमांक 1 वर आलेलो आहोत. या ठिकाणी आई एकविरा कॅटरर्स आणि या ठिकाणचे ओनर आहे चारू केणी. 40 पदार्थ दिसत आहेत.
आमच्याकडे स्पेशालिटीमध्ये नॉर्मली तिसरा मसाला आहे, भरलेल्या माकल्या आहेत, भरलेलं पापलेट आहे, त्यानंतर स्पेशली पाया सूप आहे, पाया मसाला आहे, भेजा फ्राय आहे, करंदी पॅटीस आहे, चिकन पॅटीस आहे, प्रॉन स्टिक आहे, त्यानंतर भरलेला बांगडा आहे, सुरमई फ्राय आहे, मटन खिमा आहे, चिकन सुक्का आहे, मटन सुक्का आहे, वजरी फ्राय आहे, प्रॉन्स, त्यानंतर लॉबस्टर मसाला आहे, भरपूर आहे, भरलेला खेकडा आहे, नॉर्मल खेकडा आहे, असे भरपूर पदार्थ आहे. बोंबलाची चटणी आहे, मोदक आहे, गोडमध्ये तोंड गोड करायला आमच्याकडे गाजर हलवा आहे, मोदक आहे, सोलकढी आहे.
कोळ्यांचा किनारा, कोळ्यांचा किनारा या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी देखील गर्दी खूप आहे. स्टॉल क्रमांक 3 मुंबईकर sea food corner या ठिकाणी आलेलो आहोत. आणि ताई, तुम्ही आज स्पेशालिटी काय काय बनवलेलं आहे या ठिकाणी?
रावस फ्राय, सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, बांगडा फ्राय, अंडी भरलेली, कोलबी आहे, खिम्याचे वडे आहेत, कर्दीचे पॅटीस आहेत, खेकडे भरलेले आहेत, माकले आहेत भरलेले, करंदी आहे, चिंबोरी आहेत, शिवंडी आहेत, रावस आहे.
आहे prawns biryani, chicken biryani, halwa fry, crabs fry, momos आहेत, कर्दी मोमोज आहेत आणि मोजिटो वेगवेगळ्या प्रकारचे मोजिटो आहेत इकडे.
स्टॉल क्रमांक 4 या ठिकाणी जात आहोत, तर आपण त्यांना विचारूया की आपल्या या स्टॉलची काय स्पेशालिटी आहे आज आपल्याकडे.
आज आमच्याकडे लाल भाकरी स्पेशल आहे. कर्दीचे पेटीस आहेत, चिकन पेटीस आहेत, भरलेलं माकली आहे, भरलेली अंडी आहे, सुरमई फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे, तंदूरमध्ये तंदूर पापलेट आहेत, फ्राय पापलेट आहेत.
सुका ग्रीन चिकन आहे, चिकन खिमा आहे आणि चिकन लॉलीपॉप आहे, मटन खिमा आहे, मटन बिर्याणी आहे, कोलबी बिर्याणी आहे, सोलकढी आहे.
5, स्टॉल क्रमांक 5 आहे मासोळी. आणि या ठिकाणी एक चांगली टॅग लाईन अशी लिहिलेली आहे, आठवण घरची चव आपुलकीची. तर मी आपल्या या स्टॉलवर एका भगिनीला विनंती करतो की आपण आपल्या स्टॉलवर काय काय ठेवलेलं आहे ते आम्हाला सांगावं.
आमच्याकडे मटणाचा खिमा आहे, करंदी आहे, चिकनचा रस्सा आहे, वाईची गाबोली आहे, चिकन बिर्याणी आहे, कोलबी बिर्याणी आहे, शिंपल्यांचा आंबट आहे, चिकन स्टिक आहे.
बोंबील आहे तळलेले, भरलेले खेकडे, भरलेला पापलेट, रोटी, खेकड्यांचं आंबट, आमच्याकडे सोलकढीही आहे, मांदेली आहे, रावस, सुरमई आणि हलवा आहे. अंड आमच्याकडे पॅटीस आहे आणि चिकनची आमच्याकडे स्पेशल पॅटीस आहे आणि कोलंबीची आहे.
आपल्या आयोजकांचा स्टॉल म्हणजे या मंडळाचे सर्व जे काही डॅशिंग असे मेंबर्स जे नेहमी मेहनत घेत असतात आणि हे त्यांचं आता 5 वर्ष गेली, 5 वर्ष सातत्याने मेहनत करत आहेत आणि अशा पद्धतीचे sea food festival जवळजवळ 5वं वर्ष एकदम यशस्वीरित्या संपन्न करतात, राबवतात. आणि खरोखरच या पाठी एवढा मोठा फंक्शन करायचं बोललं तर खूप अशी मेहनत असते, त्यापाठी खूप प्रचार करावा लागतो, प्रचार प्रसार देखील करावा लागतो. प्रत्येक ठिकाणी जर ऍड केली तरच लोकांपर्यंत याची माहिती पोहोचते. आता तुम्ही बघितलं असेल की आपण एकदा सुरुवातीचा पहिला जो रिव्ह्यू घेतला ते कांदिवली ठाकूर कॉम्प्लेक्स येथून आले आहेत, म्हणजे जवळजवळ तिथपर्यंत देखील त्यांचा प्रचार या आपल्या फेस्टिवलचा प्रचार झालेला आहे. तर आपण या ठिकाणी स्टॉल, आयोजकांचा स्टॉल आई जीवदानी सी फूड कॉर्नर या ठिकाणी आपण येत आहोत आणि त्यांना विचारतो की आपण आपल्याकडे आजच्या दिवशी काय स्पेशालिटी आहे.
आमचा स्टॉल नंबर 6 आहे, आई जीवदानी sea food festival. आमच्याकडे रावस ग्रेव्ही आहे, जवळावडी, भरलेला पापलेट, शिवंडी, कोलंबी फ्राय, बांगडा फ्राय, सुरमई fry, chicken biryani, prawns biryani, कोलंबी ग्रेव्ही आणि बांगडा ग्रेव्ही.
ठिकाणी 15 ते 20 पदार्थ आपल्याला दिसतील. आणि इथे स्पेशली बघा एवढा मोठा लॉबस्टर आपल्याला फक्त युट्यूब मध्येच आपण बघतो, प्रत्यक्षात बघायला मिळत नाही, कारण मुंबईचा कोळी आणि या ठिकाणी देखील भरपूर असे पदार्थ दिसत आहेत. आम्हाला थोडासा या स्टॉलचा बाईट, थोडस आम्हाला या स्टॉल बद्दल माहिती द्यायची आहे की आपल्या स्टॉल मध्ये काय काय उपलब्ध आहे.
स्टॉलमध्ये आहे कोलंबीची कढी आहे, खिमा आहे, त्याच्यानंतर सुका जवळा आहे, तिसऱ्या आहेत भरलेल्या, रावस कढी, सुरमई कढी आहे, त्याच्यानंतर थाली आमच्याकडे 400 रुपयाला फिश थाली, भाकरी आहे, कोलंबीची बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी आहे, मांदेली फ्राय, भरलेल्या माकल्या, भरलेली अंडी, त्याच्यानंतर स्टफिंग पापलेट आहे, सिंपल पापलेट आहे, त्याच्यानंतर जवळ्याच्या वड्या आहेत, पॅटीस आहेत, दाबोली आहे, त्याच्यानंतर शिवंडे आहेत आणि भरलेलं चिंबोरी आहेत, क्रॅब पूर्ण मादी आहे, पूर्ण भरलेली, आतमध्ये पूर्ण लाख आहे भरलेली, बांगडा फ्राय, सुरमई फ्राय.
तर शेवटचा जो स्टॉल आहे तो स्टॉल क्रमांक 8 गौराई माऊली. या ठिकाणी आपण गौराई माऊलीच्या स्टॉलला आपण विचारूया की आपण या ठिकाणी ताई, आपण काय काय स्पेशालिटी बनवलेले आज गौराई माऊलीच्या स्टॉलला?
नाही. नाही.
काय काय स्पेशालिटी आहे आज आपल्या स्टॉलवर?
आमची स्पेशालिटी आहे, हॅलो, आमची स्पेशालिटी आहे कोलबीचे मोमोज
ओके, नवीन.
आणि तांदळाची भाकरी, हळदीतले आमच्या वडे, कोलबी, चिकन नगेट्स, लॉलीपॉप, कोलबी बिर्याणी, चिंबोरी मसाला, अंडा भरलेलं, कोलबीचे मोमोज, चिकन मोमोज, जवळावडी थाली आहे, कोलबीची थाली आहे, बांगडा थाली आहे, कोलबीचं कालवण आहे, चिकन नगेट्स आहेत, मोमोज आहे, ग्रीन चिकन आहे, माकले आहे, सुरमई फ्राय आहे, कोलबी फ्राय आहे, बोंबील फ्राय आहे, बांगडा. आमच्यामध्ये हळदीला असे वडे बनवतात गव्हाचे, गहू आणि उडदाची डाळ असते.
अच्छा, गव्हाचे वडे ते. अच्छा अच्छा, ती कितीला आहे ही डिश?
हे 50ला 6 दिले जातात.
अच्छा, 50ला 6.
6.
आणि हे लॉलीपॉप कितीला आहेत?
लॉलीपॉप 100ला 4 आहे.
100ला 4. आणि हे मोमोज कितीला आहेत?
हा ना कोलंबीचा मोमोज बनवलाय, हा 150ला 5 आहेत.
अच्छा
आणि हे चिकन मोमोज आहे, 100ला 5 आहे.
अच्छा,
ही जवळावडी आहे, 100ला 5 आहे.
हॅलो, ही जी
हे 100ला
100ला 5,
खवय्ये मंडळी या ठिकाणी भेट दिलेली आहे, ज्यांनी
नाही, 100 50ला 5 आहे.
50ला 5. आणि हे क्रॅब
ज्यांनी आपलं खाऊन झाल्यानंतर
कोलबी आहे,
हां
व्यासपीठाच्या उजव्या बाजूला बघा एक सेल्फी पॉईंट बनवलेला आहे.
चिंबोरी मसाला आहे, हा ते 300 रुपये आहे.
आपल्या या मंडळाने जवळजवळ एक होडी
200 रुपयाला आहे. आणि ही थाली कितीला आहे?
ही कोलबी थाली घेतली ना
आपल्या गोराई
हां हां,
तर 250 रुपये आहे.
फाटी येथून एक होडी इथे आणलेली आहे.
ही बिर्याणी आहे ना, चिकन बिर्याणी. कितीला आहे ही? 300 रुपये. अच्छा, थांबा मी घेणार आहे ना. शिंपल्या, शिंपल्या कशी एक डिश? ती हां, कोंबडी वडे कसे आहेत?
100ला 5.
नाही नाही, म्हणजे त्याच्यावर चिकन किती? चिकन आणि वडे, चिकन आणि वडे कितीला आहे?
हा चिकन, हा काय होता? चिकनची प्लेट आहे. चिकन कुठे आहे?
सुरमई फ्राय आवडलेले आहे, कोंबडी वडे आवडलेले आहेत. त्यांनी असा रिप्लाय दिलेला की कोंबडी वडे एकदम मस्त. तर स्टॉल क्रमांक 1 आई एकविरा कॅटरर्स, जरा हात दाखवा. जबरदस्त असा अभिप्राय आलेला आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा बोरिवलीमधल्या वजिरा नाकामधला सी फूड फेस्टिवलचा व्लॉग? हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.